हाय, हॅलो, नमस्ते. मी मीनल आणि तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आणि हो, हा जो ब्लॉग आहे हा जुना व्हिडिओ आहे आणि महाशिवरात्रीचा हा व्हिडिओ आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहेत की मी देवांना कसं सजवते, कोणते कोणते वस्त्र आहेत आणि महाशिवरात्रीची पूजा आम्ही कशी केली आणि पूर्ण व्हिडिओ हा तुम्हाला माझ्या या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तर ब्लॉग कंटिन्यू करा. हाय, हॅलो, नमस्ते. मी मीनल आणि आता तुम्हाला ब्लॉगचं स्टार्टिंग बघून समजलंच असेल, हा जो ब्लॉग आहे तो ओल्ड आहे आणि हा माझा मी जिथे पहिल्या जुन्या दुसऱ्या घरी राहायची रेंटने, तिथला हा ब्लॉग आहे आणि ही माझी मम्मी आहे. तर आमचं महाशिवरात्रीचा हा जो ब्लॉग होता तो माझ्या मोबाईलमध्ये पेंडिंगच होतात आणि टाकू टाकू पण मग काही जमतच नव्हतं. तर त्यामुळे मग आता मी टाकायला घेतलेलं आहेत आणि त्याच निमित्ताने तुम्हाला माझे देवघर आणि देवांना मी छान छान कसं सजवते आणि त्यांना कोणते कोणते वस्त्र घालते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. तर मम्मी आता इथे मला मम्मी आणि मी इथे मिळून पहिले देवांना छान असं स्वच्छ साफ करून घेतलेलं आणि साफ करून झालं. मग त्यानंतर आता आज महाशिवरात्री होती, तर मग आम्ही असा विचार केला की पूर्ण देवाचं जे घर आहे, देवाचं मंदिर आहे ते साफ केलं पूर्ण आणि त्याच्या खालतीसुद्धा जे आम्ही जो पेपर अंथरलेला आहे तो पेपर आम्ही छान झटकून आणि त्याच्या पाठीमागची सगळी धूळ वगैरे काढून घेतली आणि मग छान असं मम्मीने इथं मला झटकून व्यवस्थित लावून दिलं. आणि मग आता हे जे मंदिर आहे ते पण मी आमच्या इथून नाशिकमधूनच घेतलेलं आहे. तर मंदिर हे मी 1800 रुपयाला घेतलेलं आहे. तर दुसरीकडे याची जी प्राईज होती ती 4 आणि 5,000 रुपये सांगत होते, पण आमच्या इथे सराफ बाजार, नाशिकमध्ये सराफ बाजारामध्ये एक छोटंसं असं शॉप होतं, तिथे जे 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 होते ज्यांचं शॉप होतं ते, तर त्यांना त्यांचं म्हणजे स्वतः ते माल आणायचे आणि असं थोडंसं वरतून ते पॉलिश वगैरे करायचे. पण त्यांनी मला काय माहिती खूप स्वस्त याच्यामध्ये 1800 रुपयाला हा देऊन टाकला देवघर. तर मी त्यांना विचारलंसुद्धा की तुम्ही मला इतकं स्वस्त देवघर का दिलं, तर त्यांनी मला सांगितलं की त्यांची जी वाईफ होती ती त्यांना सोडून गेलेली होती आणि त्यांची मुलगी जी होती ती माझ्या एवढीच होती. तर ते बोलले तुला बघून मला माझ्या मुलीची आठवण आली, म्हणून मग मी तुला इतकं कमी बजेटमध्ये तुला हा देवघर दिलेला आहे. तर आणि थोडंसं ते हाताने त्यांना पॅरालिसिस झालेला होता, तर खूप किव येत होती त्यांचीसुद्धा मला आणि म्हणून आम्ही इथून तो देवारा घेतला आणि त्यांना आम्ही 200 रुपये अजून एक्स्ट्रा देऊन टाकले. तर आता इथे देवघरामध्ये मी छान असं जे देवाचं लाल वस्त्र आहे ते अंथरून घेतलं होतं आणि त्यानंतर इथे जे स्वामींचं जे आसन आहे तर ते आसनसुद्धा छान ठेवून घेतलं. त्यामध्ये मी मोरपंख लावलेले बाजूला पाठीमागच्या साईडनी आणि मग इथे आता छान असं स्वामींना मी सगळ्या देवांना छान असं स्वच्छ केलं आहे, त्यांना छान आंघोळ घातली आणि त्यानंतर इथे जे स्वामींचं जे वस्त्र आहे त्यांच्याकडे स्वामींसाठी मी 4-5 प्रकारचे शेला आणलेले आहेत. तर ते सुद्धा आमच्या इथे सराफ बाजारामधूनच मी आणलेले आहेत. तिथं खूप साऱ्या व्हरायटीज आहेत, खूप साऱ्या देवांचे सामान तिथं मिळून जातं. तर हे जे शेला आहेत ते मला 10 ते 15 रुपयापर्यंत मिळून गेलेलं आहे. तर 10 ते 15 रुपयाला हा शेला मिळतो. आणि ही जी गळ्यातली माळ आहे स्वामींच्या तीसुद्धा मी तिथे आमच्या नाशिकच्या सराफ बाजारामधूनच मी आणलेले आहेत. तर 2-3 प्रकारच्या माळा आहेत स्वामींसाठी आणलेल्या आणि छान असा त्यांचा हा शेला मी त्यांना छान असा शेला गळ्यात घातलेला आहे आणि छोटीशी अशी माळ आणलेली. आणि हा जो टिळा आहे तो स्वामींना आणि सर्व देवांना जे पुरुष देव असतात त्यांना मी अष्टगंध किंवा चंदनाचा टीका लावते. आणि टीका लावताना तुम्ही बघू शकता जो प्रॉपर टीका असतो जो स्वामींच्या स्वामी जे लावतात पूर्ण अंगावरती तसाच प्रकारे मी हा टीका लावलेला होता. आणि जे पुरुष देव असतात त्यांना चंदन किंवा मग अष्टगंधाचाच गंध लावायचा, कारण मग कसं आणि जे स्त्री देवता असतात, स्त्रीदेवी असतात त्यांना आपण कुंकू लावायचं आहे, कारण मग कुंकू देवींना कुंकूच लावायचं आहेत आपल्याला. तर मग त्यानंतर मी इथे स्वामींना छान आसनावरती बसवलेलं आणि त्यानंतर इथे बघू शकता तुळजाभवानी आई, म्हणजे एकदम अशी हसरी अशी तुळजाभवानी आई मी अशी आणलेली आहेत. तर हिचीसुद्धा प्राईज 400 रुपये आहेत. आणि छान असा तुळजाभवानी आईंचा हसरा चेहरा होता आणि त्यांनासुद्धा छान असं वस्त्र आणलेलं आहे. हे वस्त्र तुम्ही बघू शकतात किती छान दिसतंय आईंना. आणि ह्या अशा छोट्या छोट्या माळा मी विकत आणलेल्या आणि काही मी अशा सेम घरीसुद्धा बनवलेल्या आहेत. अशा बाहेरून विकत आणलेल्या होत्या आणि त्याच बघून बघून मी 2-3 अशाच माळा मी घरीसुद्धा बनवलेल्या आहेत. तर बघू शकतात किती छान दिसत आहेत, माळ घातलेली आहेत, वस्त्र घातलेले आहेत आणि छान असं म्हटलं आपल्या तुळजाभवानी आईला असं मळवट भरूया. तर छान असं मी हळदीचं लेपन केलेलं आहे कपाळाला आणि व्हिडिओमध्ये ते एवढं क्लिअर दिसत नव्हतं, तर मी नेक्स्ट टाईम तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर छान असं हळदीचं लेपन केलं आणि त्यांना मस्त असं कुंकाचा टिक्का दिलेला आहे. तर मी जो पण टिक्का देत आहेत कुंकवाचा किंवा अष्टगंधाचा तो थोडासा ओला करून देत आहेत. म्हणजे ओला करून लावल्याने काय होतं की कुंकू अगदी व्यवस्थित लागतं आणि कोरडं कुंकू लावलं की ते खाली वगैरे पडतं आणि मग व्यवस्थित लागतही नाही. तर त्यामुळे मी थोडंसं ओलं करून घेतलेलं आहे. आणि आता छान तुळजाभवानी आईलासुद्धा इथे बसवलेलं आहे. स्वामी समर्थांच्या बाजूलाच मी त्यांना बसवते. आणि त्यानंतर इथे बघू शकतात मस्त छान असा स्वामींना फेटा घातलेला आहे. तर स्वामींसाठी सुद्धा मी 3-4 प्रकारचे फेटे आणलेले आणि मी त्यांना स्वतः फेटासुद्धा मी घरी बनवलेला आहे. तर तुम्हाला दाखवेल मी कोणते कोणते फेटे मी घरी बनवलेले आहे. तर मला अशा वेगवेगळ्या आर्टमध्ये किंवा वेगवेगळ्या अशा घरातल्या आर्ट म्हणा किंवा काही वस्तू बनवायची खूप हौस आहे. तर मी अशा छोट्या छोट्या घरामध्येच वस्तू बनवत असते. तर मला अशा हौस आहेत. त्यानंतर आता इथे छान आपले बाळकृष्ण भगवान आणि छोटेसे बाळकृष्ण भगवानांनासुद्धा मी असा छोटासा ड्रेस आणलेला आहे. आणि हे जे त्यांचे जे केस आहेत ते सुद्धा मी घरी बनवलेले आहेत. तर घरीच मी लोकरीचे म्हणजे आपले जे दोरा असतो आपला मशीनचा, त्याने ही केस त्यांचे बनवलेले आहेत. आणि छान असं त्यांना टोप विकत आणलेला आहे, मोरपंख आहेत ज्यावरती, आणि असं डायमंड वगैरे केलेलं आहे. तर मला खूप छान आवडलेलं. तर मी हे 50 रुपयाला आणलेलं आहे. तर 50 रुपयामध्ये मला इतके सारे त्यांची ही जी माळ मिळाली आहे, त्यांची बासुरी, छोटीशी अशी बासुरी, हातामध्ये बांगड्या वगैरे मिळालेल्या आणि त्यांची लाठी म्हणजेच जी काठी असते त्यांची, ती काठीसुद्धा इथे मिळालेली. तर बघू शकतात किती छान एवढं एवढंसं त्यांनी किती छान बनवलेलं आहे. तर अशा छोट्या छोट्या वस्तू मला देवांसाठी किंवा देवांना असं सजवण्यासाठी मला अशा वस्तू खूप आवडतात. तर मी अशा ज्या ज्या देवांसाठी मला वस्त्र वगैरे किंवा काही नवीन मला जर दिसलं ते मी देवांना असं आणते. आणि आता इथं छान असे बाळकृष्ण भगवान तयार झालेले आहेत, खूप छान दिसत होते. त्यांनासुद्धा छान असा अष्टगंध लावलेला आणि त्यांचे केस वगैरे बघू शकतात किती छान दिसत होते असे छोटेसे बाळकृष्ण. त्यानंतर हे जी कृष्णाची ही जी मूर्ती आहेत तिलासुद्धा छान असं साफ करून घेतलेलं आणि त्यांनासुद्धा अशी छोटीशी माळ बनवलेली. ही माळ मी घरीच बनवलेली आहे आणि त्यांना छान असा टीका लावलेला. तर खूप छान असं प्रसन्न वाटत होतं. आणि आज महाशिवरात्रीसुद्धा होती, म्हणजेच हा व्लॉग ओल्ड आहे. तर मी सारखं सारखं का सांगते, कारण मग हा जो व्लॉग आहे तो हा ओल्ड आहे, मागच्या वर्षीचा आहे, पण तो राहिलेला मोबाईलमध्ये, तर मी तुमच्यासोबत शेअर करायचं विचार केलेला. आणि छान छान असं मी देवाला सजवते कसं कसं मी त्यांना पायरीनुसार बसवते ते सुद्धा मी तुम्हाला दाखवायचं होतं. ही छान अशी मी अन्नपूर्णा मातेची जी मूर्ती आहे ती छान अशी तांदळामध्ये ठेवायची आहे. तर तांदळामध्ये ठेवली आणि त्यांना छान अशी माळ घालून त्यांना कुंकू लावलेलं आहे. तर खूप छान दिसत होती आमची अन्नपूर्णा माता. त्यानंतर इथे ही जी पुढे बघू शकतात हे जे कवड्या दिसत आहेत त्या कवड्या म्हणजे 7 पिवळ्या कवड्या तुम्ही घरामध्ये ठेवू शकतात. या कवड्या म्हणजे लक्ष्मीच्या प्रिय अशा या कवड्या असतात. तर तुम्ही 7 ठेवू शकतात किंवा 5 ठेवू शकतात. तर मी 7 ठेवलेल्या आहेत आणि यांना तांदळामध्ये ठेवायचं आहे. तर ही जी पितळाची ही जी वाटी आहे ती सुद्धा मी बाजारातूनच विकत आणलेली आहे. तर ही पितळाची आहे. तर अशी छान मस्त मला डिझाईनवाली पितळाची वाटी मिळालेली. तर त्यानंतर इथे बघू शकतात तुम्ही विठ्ठल रुक्मिणी भगवान आपले, तर त्यांनासुद्धा ही जी माळा दिसत आहे छोट्या छोट्या गळ्यातल्या त्या मी घरी बनवलेल्या आहेत. तर छान अशा छोट्या छोट्या माळा मी घरी बनवून घेतलेल्या आहेत. तर असं काहीतरी नवीन नवीन करतच असते मी. आणि त्यानंतर छान असं विठ्ठल भगवानांना छान असा अष्टगंध लावून घेतलेला आहे आणि आपली रुक्मिणी आईंना मी छान असा कुंकवाचा टीका लावलेला आहे आणि खूप सुंदर अशा दिसत होत्या विठ्ठल आणि रुक्मिणी भगवान. तर त्यांनासुद्धा असं छान सजवलेलं आहे. त्यानंतर इथं बघू शकतात सप्तशृंगी आईंचा फोटो आणलेला आहेत मी, त्यांनासुद्धा असा छान कुंकूचा टिक्का लावून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघू शकतात ही आपली जी सरस्वती माता आहे, जी आपली लक्ष्मी माता, तर तिलासुद्धा असे ही जी चांदीचे आहेत आणि मागच्या वेळेससुद्धा सांगितलेलं ही चांदीचे आहेत, तर ती 4000 रुपयाला दिवाळीला आम्ही आणलेली. तर लक्ष्मी मातेची मूर्ती तर किती छान दिसते तीसुद्धा आणि तिला टीका लावल्यामुळे अजूनच उठवदार दिसत होते आणि खूप छान वाटत होतं मला. त्यानंतर इथे आपले गणपती बाप्पा, तर गणपती बाप्पांना पण छान अशी ही जी माळ ही सुद्धा मी घरीच बनवलेली. छोटे छोटे अशा माळा मी त्यांच्या मापानुसार मी बनवलेल्या आहेत आणि त्यांना छान असं सजवून घेते मी. सण वगैरे असले की मी असं देवांनासुद्धा असं छान नवीन नवीन वस्त्र घालते. जसं आपण सण आले की नवीन वस्त्र, नवीन किंवा मेकअप करतो, तसंच मी देवांनासुद्धा नवीन नवीन वस्त्र आणलेले आहेत, देवांना छान सजवते. तर मग देवघरातसुद्धा अगदी प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं. छान पूजा केली की प्रसन्न वाटतं आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स येते असं करताना. असं देवांना असं छान छान सजवत असताना तर मलासुद्धा खूप मनाला खूप प्रसन्न वाटतं आणि खूप वेगळीच एनर्जी येते आणि छान वाटतं. तर कसं वाटलं तुम्हाला माझं देवाचे वस्त्र ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि हे जे गजलक्ष्मी आहेत ते सुद्धा मी सराफ बाजारामधनंच आणलेले. तर मला हे गजलक्ष्मी माझ्या मम्मीने दिलेले आहेत. तर असं म्हणतात की हे जे गजलक्ष्मी असतात ते दुसऱ्यांनी दिलेले चांगले असतात, तर ते मला माझ्या मम्मीने दिलेले आहेत घेऊन. त्यानंतर इथे कासव तुम्ही बघू शकतात, कासवाला तांदळातच ठेवायचं आहे. जर कासवाच्या पाठीमागे अंक असले, लक्ष्मीचे जे अंक असतात ते जर त्यावरती असेल तर त्यांना तांदळामध्ये ठेवायचे असतात आणि अंक नसेल तर तुम्ही पाण्यामध्ये ठेवू शकतात. तर असं छान असा माझा कासव आहे. आणि इथे शंख बघू शकतात. शंख हे मी आमच्या इथे दिंडोरीवरून मी केंद्रात गेली होती स्वामी समर्थांच्या, तिथून मी आणलेलं होतं. तर छान शंखामध्ये सुद्धा पाणी भरून ठेवायचं आहे. तर पाणी भरून छान त्यालासुद्धा अष्टगंध लावून घेतलेला आहे. त्यानंतर देवासाठी जे आपण पाण्याचा लोटा भरून ठेवायचा आहे, त्यांच्यासाठी सुद्धा पाणी भरून ठेवायचं आहे. तर छान असं पाणी भरून ठेवलेलं आहे. आणि विष्णू भगवानांच्या सत्यनारायण पूजेचा जो फोटो असतो त्यालासुद्धा छान असं अष्टगंध लावून घेतलेला होता आणि छान असा मग दिवा लावून घेतलेला आहे आणि दिवा लावून झालेला आहेत. आणि ऊन बघू शकतात तुम्ही, ऊन जे आहे ते किती छान देवघरावरती उन्हाचा जो उजाड होता तो खूप छान असं देवघरात येत होता आणि थोडा वेळ तर स्वामींच्या चेहऱ्यावरती आलेला होता आणि इतकं छान वाटत होतं, इतकं प्रसन्न वाटत होतं देवघरामध्ये असं उन्हाचा जो उजेड होता तो असं इतका छान देवघरात प्रकाश येत होता आणि प्रसन्न वाटत होतं. तर छान अशी अगरबत्ती लावून घेतली, धूप लावलेलं आहे तिथे. इथे वेगळ्या प्रकारचं <coughs> धूप आणलेलं होतं. तर कोळशासहित कोळशाच्याच वाट्या आहेत, वाट्या केलेल्या आणि त्याच्यामध्ये ते त्यांनी टाकलेला धूप वगैरे टाकलेलं होतं. तर हे रेडीमेडच आणलेलं होतं. तर छान असं घरामध्ये प्रसन्न वाटत होतं. तर छान असं देवपूजा करून झाली, देवांना छान सजवून घेतलेलं आहे, देवांचे छान वस्त्र घातलेले आहेत नवीन नवीन. आणि आता इथे छोटीशी रांगोळी काढून घेऊ, रांगोळी काढून घेतलेली आहे. तर छान अशी कलरफुल रांगोळी पहिले काढून घेतली. त्यावरती हे जे साचे आहेत तर ते साच्यांनी मी छान इथे साच्यांनी रांगोळी काढून घेतली. ओम काढलेला आहे आणि दोन्ही साईडनी पावलं काढलेली होती, छान दिसत होती रांगोळी. आणि इथे बघू शकतात महाशिवरात्री असल्यामुळे मी इथे शिवलीला अमृतचं पठण केलेलं आहे. 11वा अध्याय आम्ही वाचलेला आहे प्रत्येकाने. आणि छान असं आता देवांना छान छान फुलं वाहून घेतले, खूप छान वाटत होतं. व्हाईट फुलं किंवा मग कलरफुल जे फुलं होते तर देवघरामध्ये इतकं छान वाटत होतं. तर ऊन बघू शकतात, आता ऊन जवळपास स्वामींच्या चेहऱ्यावरतीच येत होतं. तर इतकं छान दिसत होतं ते बघताना, इतकं भारी वाटत होतं आणि खूप छान दिवस गेला मला तो. आणि मग छान अशी महाशिवरात्रीची आम्ही पूजा पाटावरती छान अशी मी डमरू ठेवलेला, त्यानंतर शिवलीला अमृतचं पुस्तक ठेवलेलं होतं. त्यानंतर इथे पिंड होती जी आपले शंकर, हे जे शंकर भगवान आहेत, आपले जे महादेव आहेत, त्यांनासुद्धा त्यांच्या पिंडीवरती छान असं दुधाने मी अभिषेक केला होता. अभिषेक केल्यानंतर त्यावरती पाण्याने अभिषेक केला आणि स्वच्छ अशी पाण्याने चांगले त्यांचा अभिषेक करून त्यांना स्वच्छ केलं. आणि 108 वेळा किंवा मग तुमच्या मर्जीनुसार तुम्हाला किती वेळा अभिषेक करायचा तसं तुम्ही करू शकता. तर मी ते 108 वेळा अभिषेक केलेला होता आणि खूप छान वाटत होतं. आणि अभिषेक करताना मी जे शंकराचे किंवा मग ओम नमः शिवाय असे मंत्र म्हणत होते. तर खूप छान असं प्रसन्न वाटत होतं पूजा केल्यानंतर. आणि मग मी केल्यानंतर माझ्या बहिणीने, मम्मीने, माझ्या मिस्टरांनी अशी छान आम्ही अशी पूजा करून घेतली आणि छान असं महादेवांना अभिषेक घातलेला होता. आणि <coughs> त्यानंतर इथे बघू शकतात मस्त असं बेलाचं पान बेलाचं पान वाहिलं आणि बेलाचं पान त्यांना जे प्रिय आहेत ते बेलाचं पान तिथे वाहिलं. त्यानंतर व्हाईट फूलसुद्धा छान वाटतं, तर व्हाईट फूल वाहिलं. आणि ते छान असं त्यांच्यावर फुलांचे जे पाकळ्या होत्या त्यांनी असं छान वर्षाव केला होता. तर किती छान असं वाटत होतं पाटावरती, तुम्ही बघू शकतात. आणि असं इथे धूप लावलं होतं. तर आता इथे माझी छान अशी महाशिवरात्रीची पूजासुद्धा करून झालेली होती, उपवास होता आणि खूप छान वाटत होतं. आणि सगळीकडे असं छान प्रसन्न वाटत होतं घरामध्ये. तर असे जे काही सण असतात, तर हे अशा काही म्हणजे असे जे काही सण असतात जे आपण स्वतः आपण घरामध्ये काही काही नवीन नवीन काही जर आपण केलं तर आपल्याला खूप वेगळं वाटतं. काही जरी घरात काही आपण नवीन केलं तर आपल्या मनालासुद्धा काहीतरी वेगळं वाटतं. तसंच मला इथे वाटत होतं छान आणि छान अशी माझी आजची ही देवपूजा झाली होती. छान असं देवांचे छोटे छोटे वस्त्र मी घातलेले होते, ते तुम्हाला दाखवलेले आहेत. तर कसे वाटले मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि माझी देवपूजा कशी वाटली. आणि मी देवांना असंच पायरीनुसार ठेवत असते. तर सगळे देव तुम्ही बघू शकतात किती छान दिसत होते. छान अगदी त्यांना बघावंसंच वाटत होतं. आणि बघू शकतात आता मी मगाच तुम्हाला बोलली स्वामींच्या फेसवरती जो ऊन पडलेलं होतं तर ते किती छान दिसत होतं बघताना. अगदी असं वाटत होतं की देवघरामध्ये जसा एक प्रकाशच पडला होता आणि फक्त स्वामींवरती जो फोकस पडलेला उन्हाचा तो किती छान दिसत होता आणि अगदी छान वाटत होतं, मनाला शांत वाटत होतं. तर त्यानंतर मी छान शिवलीला अमृत वाचलं, 11वा अध्याय वाचला आणि छान अशी माळ जपली. माझ्या मम्मीने आम्ही सगळ्यांनी माळ जपली. तर असा आजचा दिवस आमचा होता. तर बघू शकतात. तर सगळ्यात मेन म्हणजे आपण महादेवांना काळी तीळ व्हायची आहेत. काळी तीळ ही खूप चांगली असते आणि ही महादेवांसाठीच असते. तर काळी तीळ तुम्ही जर मंदिरात जरी गेला तर काळी तीळ दर सोमवारी तुम्ही घेऊन जा. मग आपण शंकराच्या पिंडीवरती जेव्हा अभिषेक करतो, फुलं वाहतो, त्यानंतर काळी तीळ आणि तांदूळ तुम्ही नक्कीच व्हा. दर सोमवारी तुम्ही करून बघा, तुमची जी इच्छा असेल ती नक्कीच पूर्ण होईल. आणि काळी तीळ ही माझ्या मम्मीने सांगितलेली, तर काळी तीळ खूप चांगली असते. आणि तसंच माझी मम्मी आणि आम्ही आता आपले जे प्रदीप मिश्रा आहे, ज्यांचे जे शिवकथा पुराण जे असतात ते सांगतात, तर त्यांच्या इथेसुद्धा माझी मम्मी त्यांचंसुद्धा करते आणि आम्हीसुद्धा करतो आणि माझे मिस्टरसुद्धा खूप करतात. तर त्यामुळे आम्हाला अनुभव आहेत, तर तुम्हीसुद्धा नक्कीच करा. तर काळी तीळ तुम्ही घरातही आणू शकतात आणि छान असं पिंडीवरती तुम्हाला काळी तीळ व्हायची आहेत. तर त्यानंतर इथे बघू शकतात छान आम्ही उपवास असल्यामुळे रताळे बनवलेले, गोड रताळे बनवलेले. तर रताळे छान मी इथे धुवून चिरून घेतलेले आहेत आणि त्यानंतर मग छान असं इथं तुपाची फोडणी दिलेली आहे. तुपाची फोडणी देऊन रताळे चांगले इथे भाजून घेतलेले आहे, फ्राय करून घेतलेले आहेत. तर फ्राय करून चांगले शिजवायला पाणी टाकून शिजवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर लगेच इथं गूळ टाकलेला होता. गूळ किंवा साखरही टाकू शकतात, तर आम्ही इथे गूळ टाकला होता. तर गूळ टाकून रताळे खूप छान लागतात, खूप मस्त लागतात. तर गूळ टाकला आणि मग छान असं फ्राय केलं परत एकदा आणि पाणी टाकलं आणि थोडंसं शिजवून घेतलं, वाफेवरती शिजवून घेतलं, पाण्याने आणि वाफेवरती दोन्ही शिजवून घेतलं. आणि रताळे असे छान छान मस्त नरम नरम शिजून गेले आणि जो गुळाचा पाक झाला होता तर खायला खूप छान लागलं. आणि तसं आम्हाला गोड रताळे खूप आवडतात, तिखटसुद्धा बनवतात, तर आम्ही गोडच बनवतो. तर तुम्ही कसे बनवतात ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि इथे छान आता रताळे तयार झालेले होते आणि उपवास असल्यामुळे तर कौट रताळे असं चालूच असतं घरामध्ये. तर त्यानंतर तुम्हाला आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. आता महाशिवरात्रीसुद्धा येते, तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पूजा करू शकतात. आणि आजची ही जी देवपूजा होती, छान छान असं वस्त्र मी घातलेलं आहे देवांना आणि छान छान असं सजवलेलं होतं. तर कसं वाटलं मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर आता भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि जे नवीन असतील चॅनलला त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओ रोज मी ज्या व्हिडिओ अपलोड करते, माझे जे पण ब्लॉग असते ते तुमच्यापर्यंत डेली पोहोचतील. त्यामुळे बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर चला आता भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.